रोटरी क्लब अहमदनगर प्रियदर्शनीची नवीन संचालक मंडळाची नव्याने निवड करण्यात आली.
रोटरी क्लब ऑफ अहमदनगर प्रियदर्शनीने 2024-25 या रोटरी वर्षासाठी आपले नवीन संचालक मंडळ जाहीर केलंय. या संचालक मंडळात रोटरी मिनल बोरा यांचे अध्यक्ष म्हणून तर रोटरी स्वाती गुंदेचा यांची मानद सचिव म्हणून सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. नवीन अध्यक्षा मिनल बोरा या रोटरी क्लब ऑफ अहमदनगर सेंट्रलचे माजी अध्यक्ष रोटरी ईश्वर बोरा यांच्या पत्नी आहे. तर ईश्वर बोरा यांनी त्यांच्या सचिवीय कार्यकाळात संपूर्ण रोटरी जिल्हा 3132 मध्ये सर्वोत्तम सचिव पुरस्कार आणि अध्यक्षीय कार्यकाळात सर्वोत्तम अध्यक्ष पुरस्कार मिळवला. त्यांच्या मार्गदर्शनाने आणि प्रियदर्शनी क्लबच्या सर्व माजी अध्यक्षांच्या मार्गदर्शनाने मिनल बोरा यांच्या अध्यक्षीय कार्यकाळात निश्चितच मदत होईल. सर्वांच्या सहकार्याने प्रियदर्शनीच्या माध्यमातून येणाऱ्या काळात जास्तीत जास्त समाजकार्य करण्याचा मानस त्यांनी यावेळी उपस्थितांसमक्ष बोलवून दाखवला आणि अनेक समाज प्रबोधनाचं कार्य हाती घेण्याची घोषणा केली. तर हे संचालक मंडळ रोटरी क्लबच्या विविध सामाजिक आणि सामुदायिक प्रकल्पांच्या माध्यमातून अहमदनगर शहरात सेवा देण्यास तत्पर आहे. रोटरी क्लबच्या सर्व सदस्यांनी नवीन अध्यक्ष आणि संचालक मंडळाला शुभेच्छा देत आगामी वर्षात सामाजिक योगदानासाठी एकत्र येण्याचं वचन दिलंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.